नमस्कार मंडळी, मी शिवमच बोलतो या बाउल पेंटर्स फोर आणि तुम्ही पाहत आहात इतिहास शिकूया with Shivam Aher. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर दिल्लीची बादशाही मराठ्यांच्या आधारावर जात होती. दिल्लीच्या तख्ताची राखण करण्याचे मोठे ओझे दक्षिणेतील मराठ्यांनी आपल्या खांद्यावर घेतले. पानिपतच्या रणांगणात मराठ्यांची एक संपूर्ण पिढी बादशाहीसाठी गार झाली, पण तरीही दिल्लीच्या तख्तावर बादशाह बसावा यासाठीच मराठे उभे राहिले. साल 1784. यावेळी दिल्लीच्या गादीवर शाह आलम बादशाह होता, तर त्याचा वजीर अफरासियाब खान. या अफरासियाब खानाचा अंतर्गत कलहातून खून झाला. वजीराच्या मृत्यूमुळे बादशाह निराधार झाला आणि सगळीकडे बंडखोरी माजली. या बिकट प्रसंगी उत्तरेत मराठ्यांचे नेतृत्व करत होते महादजी शिंदे. बादशाह थेट महादजींकडे धावला आणि विनंती केली, बादशाहीतील बंडखोर सरदार आणि परदेशी इंग्रज बादशाहीवर हल्ला मारत आहेत, तुम्ही या सगळ्यांचा बंदोबस्त करावा. वकील ई मुतालकी आणि मीर बक्षी ही पदे श्रीमंत पेशव्यांच्या नावे घ्यावीत आणि नायबी तुम्ही स्वीकारावी, माझा तख्त वाचवावा, अशी कळकळीची विनंती बादशाने केली. ही विनंती महादजींनी मान्य केली. त्यांनी मोठ्या पराक्रमात बंडखोर सरदारांचा चोरटा केला आणि पुन्हा एकदा मराठ्यांच्या आधारावर दिल्लीच्या तख्तावर शाह आलमची गादी स्थिर केली. शाह आलमने मराठ्यांसाठी एक नवे पद निर्माण केले, वकील ई मुतालकी. हे पद म्हणजे बादशाहीचा संपूर्ण अधिकार असलेला कारभारी. पूर्वी अशाच प्रकारचे पद मिळवण्यासाठी निजामाने डावपेच रचले, पण त्याच्या हातात काहीच आले नाही आणि न मागताच हे पद मराठेशाहीला बहाल झाले. वकील ई मुतालकी हा किताब पेशव्यांना बहाल करण्यात आला, परंतु नाना फडणीसांच्या राजकारणामुळे तब्बल 7 वर्ष हा किताब उज्जैनमध्येच राहिला गेला. शेवटी महादजी शिंदे पुण्याकडे येताना हा किताब सोबत घेऊन आले. तेथे मोठ्या थाटामाटात समारंभाची तयारी झाली. सातारच्या छत्रपतींची परवानगी घेऊन हा किताब पेशव्यांना देण्यात आला. जेतपूरच्या राजाला बादशाने खास या समारंभासाठी नेमले होते. त्यांनी मोठ्या दिमाखात फरमानबाडी उभारली आणि त्याच ठिकाणी श्रीमंत सवाई माधवराव पेशवे यांना वकील ई मुतालकी हा किताब बहाल करण्यात आला. पेशव्यांमार्फत या पदाची नायबी महादजी शिंदे यांना देण्यात आली. यामुळे मराठ्यांचे दिल्लीवरील वर्चस्व अधिकृतरित्या मान्य झाले. बादशाहीचा संपूर्ण कारभार मराठ्यांच्या हातात आला. पण ही घटना निजामाला अजिबात रुचली नाही. मराठ्यांविषयीचा त्याचा तिरस्कार अजून पेटला आणि बेदर ठिकाणी सल्तनतीत नवीन फौजेची भरती सुरू केली. त्याच्याकडे काही फ्रेंच नागरिक होते. त्यातील एक रेमंड नावाची व्यक्ती. रेमंडवर कवायती फौज उभी करण्याची जबाबदारी दिली. त्यानं काही दिवसातच 5000ची कवायती फौज उभी केली आणि फौज निजामाच्या सैन्यात दाखल झाली.
निजामास मराठेशाहीचे पुणे हस्तगत करायचे होते, पण पुण्यात ससैन्य जाणे हे निजामाच्या क्षमतेपलीकडे होते. तो पुण्याकडे जाण्याचा काही मार्ग शोधत होता आणि काही दिवसातच हा मार्ग स्वतःहून त्याच्याकडे चालून आला. श्रीमंत सवाई माधवराव पेशवे यांच्या पत्नीचे निधन झाले. पेशव्यांच्या या दुःखाचा आधार घेऊन पुण्याकडे जाण्याचा मार्ग निजामाला दिसू लागला. पण निजामाचे स्वप्न स्वप्नच राहिले. पेशव्यांच्या पत्रानेच निजामाला पुण्याकडे येण्याची मनाई केली. नाना महादजींच्या संघर्षाचा फायदा घेण्यासाठी तो पुण्यात येणार याची सर्वांना जाणीव होती, कारण त्याचा वकील गुप्तपणे महादजींशी चर्चा करून गेला होता. त्या चर्चेत निजामाने महादजींना बीड परगणा देण्याचे मान्य केले होते आणि त्या बदल्यात बेदरच्या चौथाईचा हक्क मागितला होता आणि असेही सांगितले होते, जर महादजी पुण्याकडे चालून जाणार असतील तर तो त्यांना मदत करेल. पण नाना महादजींमध्ये जे काही मतभेद होते ते मिटवण्यासाठी खुद्द पेशव्यांनी पुढाकार घेतला. पेशव्यांच्या पुढाकाराने नाना व महादजी हे दोन महावीर एक झाले. श्रीमंत नारायणराव पेशव्यांच्या खुनानंतर तब्बल 20 वर्ष मराठ्यांनी निजामास स्वस्थ बसू दिले. या 20 वर्षाच्या काळात त्यांनी राघोबा दादा, इंग्रज, टिपू सुलतान या सर्वांचा बंदोबस्त केला. भावबंदकीचा फायदा घेऊ पाहणाऱ्या निजामाकडे आता पुणे दरबाराचे लक्ष वळले. 20 वर्षाच्या चौथाई व सरदेशमुखीच्या थकीत रकमेची मागणी मराठ्यांनी निजामाकडे करण्यास सुरुवात केली. या 20 वर्षाच्या काळात ही रक्कम 3 कोटीपर्यंत पोहोचली होती आणि त्याबरोबरच बीड परगणा महादजीस द्यावा याची मागणी सुरू केली. या आशयाच्या पत्राने निजाम व दिवाण मुशीरुल मुल्क यांचा भ्रम तुटला. महादजी आपल्याला साथ देत नाही याची जाणीव त्यांना झाली. दिवाण मुशीरुल मुल्क याने महादजींना जे फितवण्याचे कटकारस्थान केले त्यातून मराठा संघर्षाची म्हणजे खर्डा लढाईची बीजे पेरली गेली. सुपीक डोक्याची नापीक कल्पना म्हणजेच दिवाण
मुशीर उल मुल्क.